नमस्कार, सत श्री अकाल, जय मस्ती की. सगळेजण कसे आहेत? बरे असतील तर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी जात आहोत आणि आता सकाळ झालेली आहे. सकाळच्या वाजलेले आहेत आठ वाजायला चार मिनटं आहेत. तर आम्ही नाश्ता करायला जात आहोत आणि नाश्ता करून नंतर मग आम्ही डॉल्फिन बघायला जाणार आहोत आणि आमचा साडेदहा वाजता चेकआउट आहे आणि नंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिकडे पण जेवणार आहे जा जेवणार आहोत आणि परत दुसऱ्या एका ठिकाणी म्हणजेच बाजारामध्ये जाणार आहोत. ते बाजार बिजार घेऊन नंतर मग संध्याकाळी ट्रेनला बसून घरी. माझ्याबरोबर जुळण्यासाठी बॉम्बे मॅक्सला बॉम्बे मॅक्सी ब्लॉगला सपोर्ट करा. तर चला चालू करूया. आजचा मेनू आहे बघा, घ्या, पोहा आहे आणि हा मेनू आहे पूर्ण आणि अंडे, ब्रेड, हे सर्व आजचा मेनू आहे. मित्रांनो, आज या रिसॉर्टचा आमचा शेवटचा दिवस आहे आणि आमचा दहा साडेदहा वाजता चेकआउट होणार आहे आणि सर्व जेवून मोकळे झालेले आहेत. म्हणजे जेवून म्हणजे नाश्ता करून मोकळे झालेले आहेत आणि आता इकडे बसलेले आहेत आणि आता आम्ही जाणार आहोत डॉल्फिन बघा बघण्यासाठी समुद्रामध्ये. सर्वजण आम्ही थांबलेलो आहोत. दोन बशीची माणसं गेलेली आहेत. आम्ही आता डॉल्फिन बघण्यासाठी जात आहोत आणि माणसं बसलेली आहेत त्याच्यामध्ये.
इकडे डॉल्फिन, इकडे.
आमची बस थांबलेली आहे इकडे, आता आलेला आहे. आता आपण जाऊ बोटमध्ये. सर्व बोटी लागलेल्या आहेत नंबरप्रमाणे आणि सर्व आमची माणसं बोटीमध्ये जाण्यासाठी निघालेली आहेत. ती आहेत सर्व जॅकेट बिकेट घालायला लागेल आता. तर आम्ही आमची बोट आता चाललेली आहे आणि आमची माणसं सर्व त्या साईडला पण माणसं आहेत, दुसऱ्या बोटीमध्ये येत आहेत आणि आमची बोट सर्व माणसं बसलेली आहेत. जशी बॉम्बेला रिक्षा लाईनी लागत आहेत तसे इकडे बोटी लाईनी आहेत, नंबराप्रमाणे जात आहेत. याच्यामध्ये काय व्हिडिओ करतो बघा. आणि आमची माणसं पुढच्या बोटीमध्ये आहेत आणि इकडे डॉल्फिन बघत आहे. कुठे अजून लांब जायला लागेल डॉल्फिन बघण्यासाठी. आणि चिखल लांबून आलेला आहे तिकडून, त्या साईडने अजून लांब. हे समुद्राच्या साईडला बघा कसे दगड आहेत, सर्व लाल लाल दगड आहेत, लाल लाल. आम्ही तिकडे मी गेलो नव्हतो. जे बत्ती आहे बघा वरती डोंगरावरती, लाईट हाऊस. आणि ही बोट तुम्हाला दिसत आहे, ही मच्छी मारण्यासाठी बोट गेलेली होती, ही आता येत आहे. ही एक माणसाने भरलेली बोट डॉल्फिन बघून आलेली आहेत. डॉल्फिन दिसणार आहे लाईट हाऊसच्या खाली.
और एक बार देखो सभी लोग राइट साइड में जो नीचे का दिख रहा है ना, पूरा रेड एंड व्हाइट, ये अगोदा जेल है. ये अगोदा जेल को अभी बंद करके अभी म्युझियम बनाया अगोदा जेल को. और जो
अहो अहुआदा जेल आहे ही,
अगोदा फोर्ट है ऊपर का छोटा सा.
जे आता म्युझियम बनवलेलं आहे, ते जेल बंद करून टाकलेले आहे. अजून आम्हाला डॉल्फिनचं दर्शन झालेलं नाही आहे. इकडे पण एक बोट आहे, हे पण आलेले आहे. डॉल्फिन है ऐसे बोल रहे हैं, तर बघून घेऊ आपण. ये डॉल्फिन डॉल्फिन डॉल्फिन, ये डॉल्फिन डॉल्फिन डॉल्फिन, ये सफेद वाली डॉल्फिन ये जात आहे बघा. ये वा ओ
ते दिसते सगळे जणांना दिसते.
सगळीजण आले ना, आता राऊंड त्याला मारून.
आधी कव्हर केला ना तर मध्ये दिसते नाही.
नाही, प पळायला पुढे गेले, पुढे गेले असतील, आता नाही येत वरती.
तो वरती फुल गेला.
त्या साईडला चालले बघा, मला दिसत असतील त्या बोटीच्या पुढे.
हे बघा, हे हे बघा, हे बघा, डॉल्फिन डॉल्फिन तुम्हाला दिसत असतील.
ते बघ, असं आता दिसतो बघ.
ओ डॉल्फिन डॉल्फिन
ते बघ, ते बघ, त्यांच्या जरी गेल्या. हा.
डॉल्फिन,
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. आवर, आवर, आवर.
हे डॉल्फिन डॉल्फिन डॉल्फिन.
तेव्हा दोन चालल्या, दोन.
हे आवर साईड यायला साईड यायला साईड
दरी आईला दरी.
ते झाले जवळ.
नाही त्यांना या नाटावर आला तू वाकडी फिरते ना.
आता या साईडला जाते, आता या साईडला जाते
आता या बाजूला ये. नाही नाही तर ते
डॉल्फिनसाठी.
लगा दो, अभी हम बॉम्बे में जाएगा.
डॉल्फिन डॉल्फिन ये साईड में ले, ये साईड में. शर्यत लागलेल्या आहेत, कोण पुढे जातो कोण मागे जातो. आणि आता चाललोय परत आम्ही आता रिटर्न. आता बघितलं ना तुम्ही. हम्म हे बघा, हाय करा.
हाय.
हाय डॉल्फिन समजे.
हे पण आमची माणसं आहेत, ते पण चाललेले आहेत. सर्वजण सर्व आता चाललेले आहेत, डॉल्फिन बघितलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल ना, तर आजच्या दिवसासाठी एवढंच. Bye bye.